तुरीत गवत केवढं आलंय बघा. तिकडचं काम करत बसलं की इकडची कामं राहतात. परवा धनुरा बघा उपटून टाकलेला इकडे काढून सगळा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. परवा जो पाऊस आला होता का त्यावेळेस आत्या ते दोघीजणी ताई आणि इंदुमावशी आल्या. त्यांनी काय केलं, शेंडा मारत मारत जो काय धनुरा मोठा झालेला आहे तो काढून टाकलेला आहे. इतकं सुंदर गवत आहे ह्याच्यामध्ये तुरीमध्ये, पण काय होते पावसामुळे ना काढताच येत नाही. इकडे मागे पण उडीद केलेला आहे मागच्या साईडला. वातावरण कसं झालं बघा, थोडं थेंब थेंब पाऊस चालूच आहे. पण आत्याला म्हटलं चला तसंच जाऊन शेळ्यांना गवत घेऊयात. काय व्हायला लागलंय, गवत भरपूर आहे पण ह्याच्यामुळे काढता येत नाही पावसामुळे. ते किती छान गवत आहे बघा. हे सगळं गवत जर खुरपून शेळ्यांना टाकलं तर इतकं शेळ्या गवत खातील. पलीकडे शेंडा मारायचा राहिलाय आणि धनुरा राहिलाय. काळ्या बघा आमच्या सोबतच असतो, घरी बसत नाही. जिकडे आम्ही जाईन ना तिकडे काळ्या आलेला असतो. तर म्हटलं काढूयात गवत आणि शेळ्यांना नेऊन टाकूयात, खा जे खातील ते खातील. आत्यानी सुरुवात केली, केवढा चिखल आहे बघा. आता काय होतंय काय माहिती, एवढे तर पाय सगळे हे व्हायला लागले. आता शेळ्या गवत कसं नाही खाल्लं तर निदान काढायचं तरी होईना. आज काय ते ताई मावशी आलेल्या नाही आहेत, कारण काय झालं पाऊस भरपूर झाला आहे दुपारी, मग कोणतीच कामं होत नाहीत, त्याच्यामुळे काय ते आले नाहीत. मग आम्ही दोघीच आलो आहे गवत काढायला. केवढं गवत आलं आहे बघा. तिकडे टॅमॅटो खुरपत बसलो की इकडे एक तो ह्याच्यातले तुरी झाल्या खुरपून, पण एका ह्याच्यातल्या राहिल्यात. हे चाललेत गवत घेऊन घरी, कारण काय झालं हे होतंय आम्ही घरी जायचं यायचं म्हणलं हेलपाट्याचा वेळ जातो, तेवढ्यात गवत काढून होतंय. मग ह्यांना बोलवून घेतलं, हे गाय तिकडे गाईला फिरवत होते, त्यांना म्हटलं तुम्ही घेऊन जा. आणि गवत काढल्यानंतर तुरी केवढ्या सुंदर दिसत आहेत बघा. ह्या ह्याच्यातलं गवत काढलं आहे तर किती सुंदर मोकळ्या मोकळ्या झालेल्या दिसत आहेत. पण आम्ही काय करणार आहे, सगळ्यात तुरीतलं गवत काढणारच आहे. टॅमॅटो बांधायला सुरुवात करायची आहेत, पण हे काय झालं पावसामुळे त्यांनी हे केली आहे, सुट्टी घेतली आहे. किती सुंदर तुरी आलेत बघा. तिकडचा प्लॉट झाला आहे आमचा खुरपून. मग नंतर परत मी गेले घरी आणि जाऊन हे केलं, जाताना गवत घेऊन गेले एक पेंडकं आणि आत्यांना तहान लागली होती, मी त्यांना पाणी घेऊन आले. आता काय करणार आहे, आत्यांची पात लागली आहे, मग जे माझ्या पातेचं गवत आहे हा बघा आत्यांनी पूर्ण ही पात खुरपत आणली आहे. मध्ये काय केलं होतं, मागे पाऊस नव्हता तेव्हाच कुळवून टाकलं होतं, नाहीतर किती गवत झालं असतं. आणि काल असा मारला शेंडा, फवारा पण घ्यायचा आळीचा, कारण पानांना होलं केलेली आहेत. आणि माझी ही पात आहे, माझी पात राहिली आहे. मी घरी गेले आणि माझ्या पाताला थोडंसं जास्त गवत आहे. मग काय करणार आहे आम्ही, एवढी माझी पात घेणार आणि जाणार घरी. आता गवत हे करायला गोळा करायला सुरुवात केली. माझी पण पात झाली खुरपून. खुरपत नव्हतंच, खूप गवत असं सोपं आहे काढायला, पटपट पटपट हे पण काढलं जाते, उपसून निघतंय. तुरी तिकडे बघा केवढं गवत झाले. आता सगळं गवत गोळा करतो आणि घरी घेऊन जातो. आज शेळ्यांनी दोन तीन पेंडकी गवत खाल्लेलं आहे. तर हे बघा तिकडे कडवळ आहे, कसं सगळीकडे हिरवं हिरवं छान आहे. आता गवत गोळा करायला लागल्यात आणि दिवस मावळलेला आहे. वातावरण कसं झालं बघा छान असं गावाकडचं.
इकडे ना जास्त येणं होतं आणि मामा नसल्यामुळे तर जरा थोडंसं जास्त. तर मामा कसे, मामांची रोज इकडे फेरी असती, मग कुठे काय आहे ते लगेच सांगतात आणि जाऊन मग ते करायचं. पण काय झालं, टॅमॅटो खुरपायची पावसाच्या आधी त्या गोंधळात इकडे तुरी खुरपायच्या राहिल्या. एकाच प्लॉटमधल्या तुरी खुरपून घेतल्यात, एका ह्याच्यातल्या राहिल्या होत्या. नेमक्या ह्याच तुरी खूप छान अशा मोठ्या आहेत. ह्यातलं बघूया आता गवत काढायचंच आहे. शेंड तिकडचा शेंडा मारला त्यांनी, इकडचा तुरीचा शेंडा मारायचा राहिला. उडदामध्ये पण खूप गवत झाले, ते पण काढायचं आहे. आधी म्हटलं हे तुरीतलं काढावं आणि मग नंतर उडदातलं काढावं. किती सुंदर दिसत आहेत बघा सगळं गवत जे काढलंय ते. आणि खूप आज गवत खाल्ले शेळ्यांनी. मग घरी घेऊन आलो एक पेंडकं. आणि इकडे ह्यांनी काय केलं, गायी फिरवून आणल्या आणि बांधल्या होत्या आणि धूर केलेला होता. आमच्याकडे चार वाजलं दिवसभर धूर केलं करून ठेवला तरी काय वाटत नाही, कारण एवढे मच्छर चावतात. आणि हे बघा, ज्या दिवशी खायला नसेल त्या दिवशी आत बसतात आणि आज किती खायला टाकलंय तर सगळे गेटजवळच येऊन उभा राहिलेत. ह्या शेळ्यांचा असं आहे. पाऊस जरी पडला तरी आम्हाला बाहेर पडावंच लागतं या शेळ्यांसाठी, घरात आराम करताच येत नाही. जनावरं असली ना की त्यांची खायची आधी सोय केली पाहिजे. तरी आम्ही काय करतो, बुसकटं त्याच्यासाठी ठेवलेली आहेत. तो खूप पाऊस आला तर बुसकटं टाकायची. मग त्याच्यासाठी तुरीचं सोयाबीनचं बुसकट आम्ही काय करतो, भरून झाकून ठेवतो, कारण ह्या शेळ्यांना होतं. आणि कडवळं पण आहे, म्हणजे जे कडबा आहे वाळलेला तो गायींना हे करायचा. आता सगळीकडे धूर केलाय, आत्या थोड्या बसल्यात आराम करतायत. कारण काय झालं, कंटाळा येतो या पावसामध्ये, पाय भिजलेले असतात, काहीच काम करता येत नाही. आणि दुसऱ्या दिवशी पण तसंच झालं, दुप दुपारनंच पाऊस यायला लागला आणि काहीच कामं झाली नाहीत. मग थोडंसं उडदामधलं गवत काढलं आणि नंतर आलो आम्ही इकडे टॅमॅटोला फवारा मारायला, कारण दोन तीन दिवस झालं पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काय फवारा घेताच येत नाही आहे. आणि टॅमॅटोला खूप छान असे इकडचे पण टॅमॅटो लागलेत. बघूया आता आपल्याला जोपर्यंत भाव आहे तोपर्यंत आपली मोठी होत आहेत का कशी होत आहेत काय माहिती. हे आमचं तर असंच असतं दरवेळी. गणेश, मी, आत्या आम्ही चौघांनी मिळून मारलेला आहे फवारा. पाईप ओढायला काय होतं, चिखलामुळे ना खूप त्रास होतो, तरी कसा तरी करत शेवटची दोरी आहे. फवारा म्हणजे आम्ही मी थोड्या वेळ मारला, ह्यानी पाईप ओढला, गणेशने ओढला, आत्यानी, असं करत करत आम्ही आपला फवारा कसा तरी पूर्ण केला. एक खूप कष्टाने पाव फवारा मारला आहे. आणि टॅमॅटो सुंदर लाग एकदम छान मोठे झालेत. आत्या चाललेत आता घरी हळूहळू, कारण घरी तिकडे कोणीच नाही आहे. केवढा चिखल झाला आहे बघा, चिखलाने सगळे पाय असे ना. रानातली कामं करायची म्हणा ना पावसाळ्यात चप्पलची तर सोयच नाही, चप्पल घालायचीच नाही. कसं झालं आहे बघा छान वातावरण संध्याकाळचं. पाऊस आणि थोडे वेळ तर नाही यायला पाहिजे. घरी गेलो आणि धूर वगैरे करूसपर्यंत एक अर्धा तासच गेला फवारा मारल्यानंतर आणि जोराचा पाऊस चालू झाला. तर हे गाई बांधतायत, कारण गाईंना पावसामध्ये बाहेर बसता येत नाही. मग काय झालं, वाटलं नाही येणार म्हणून म्हणून छान अशा बाहेर बांधल्या होत्या, धूर केला होता, कारण कोरडं झालं होतं. दुपारी ना ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे कोरडं झालं होतं, काय वाटलं नाही असा पाऊस येईल. नाही बघा भिजत भिजत गाई बांधायला लागले. मी शेळ्यांना त्याच्या आधीच पाणी दाखवलं होतं, कोण पाणी पिते का बघितलं, धूर केला, परत त्यांना एकदा बुसकटाची वैरण केली. असं होतं सगळं बघा, चिखलानी सगळं गोंधळ गोंधळ झालाय. खूप पाऊस आलाय. आणि इकडे आत चुलीवर चहा ठेवला, अंधार झालाय, त्याच्यामुळे काय दिसत नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.